काजूच्या बिया यायची सुरुवात झाली. चला फटाफट मस्त चमचमीत काजूच्या बियांची भाजी बनवूया, जी कोकणात अगदी आवर्जून खाल्ली जाते आणि ती तितकीच चविष्टही लागते. चला फटाफट सुरू करूया. सगळ्यात आधी जे ओले काजू असतात ना, त्यांना अशी गरम पाण्यात फुगत टाकायची आणि त्यानंतर आपण दुसरी तयारी करूया. इथे मी घेतले सुके बोंबील आहेत, ऑप्शनल आहेत, अगदी तुम्हाला आवडत असतील तर कोणतीही सुकी मच्छी तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचबरोबर आहेत पावटे, त्यात मी वांगं टाकले एक आणि पाण्यात फुगवून त्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. बोंबीलच्या जागी तुम्ही कोणतीही सुकी मच्छी वापरू शकता. आता इथे मी घेतला आहे एक मोठा टोमॅटो आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आहेत, 3-4 लसणीच्या पाकळ्या आणि कोकम. आता मसाल्यांमध्ये आहे आपला गरम मसाला आहे, हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, काश्मीरी लाल मिरची, मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ. मिठाचा आणि मसाल्यांचा प्रमाण अगदी तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी घेतले कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर छान तव्यावर भाजायची आणि हलकंसं पाणी टाकून त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी कांद्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण ज्या बिया गरम पाण्यात टाकल्या होत्या त्या आता पूर्णपणे थंड झालेलं आहे पाणी आणि जी वरची थोडीफार उरलेली साल असते ना, ती अगदी आरामात निघून जाते. म्हणून थोड्या बिया गरम पाण्यात टाकायच्या, म्हणजे त्यांचं चीकही निघून जातं आणि ही वरची सालसुद्धा आरामात निघून जाते. अशाच आता आपण सगळ्या बिया सोलून घेणार आहोत. बघू शकता आता इथे मी सगळ्या बिया सोलून घेतलेल्या आहेत, वाटीभर बिया आहेत. ह्या आपण आता साईडला ठेवणार आहोत आणि आता आपण भाजी बनवायला घ्यायची आहे. तर इथे मी एक असं कढई घेतलेली आहे, त्यात 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यात आपल्याला टाकायचे आहेत लसणीच्या पाकळ्या आणि छान त्याला भाजून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करायचं आहे. आता इथे मी मातीचं भांडं घेतलं आहे म्हणून थोडा वेळ लागतो गरम व्हायला. तेल थोडंसं गरम झालं की लसणीच्या पाकळ्या चांगल्या ठेसून टाकायच्या आहेत, म्हणजे त्यांचा फ्लेवर आहे ना खूप छान आपल्या भाजीत उतरतो. 2 मिनटं चांगलं परतायचं आहे त्याला.
त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत, चांगली तडतडू द्यायची आहेत आणि त्याचा थोडाफार कलर चेंज होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर टाकायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आता हे सगळं जे आहे ना छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, तेलातच चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोही छान नरम झाला पाहिजे. स्लो गॅसवरच 5 मिनटं आपण त्याला साईडला ठेवणार आहोत. आपला टोमॅटो नरम झालेला आहे. त्यानंतर आपण जे मसाले काढून ठेवले आहेत ते मसाले टाकायचे आहेत आणि तेलातच त्याला छान भाजून घ्यायचं आहे. आधी पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. 2 मिनटं छान तेलातच त्याला मस्त मसाल्यांना भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांचा कलर खूप छान येतो. आता मसाले भाजून झाले की आपलं वाटण टाकायचं आहे आणि वाटण आणि मसाले आधी छान भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण पाणी टाकणार आहोत, पण आधी 2 मिनटं मसाले आणि वाटणना छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटणाच्या ज्या वाटीत आहे ना आपण अर्धा कप पाणी घेतलेला आहे, तो अर्धा कप पाणी टाकायचा आहे आणि परत त्याला कड येऊ द्यायचं आहे चांगलं, म्हणजे तेल आपलं चांगलं वरसर येऊ द्यायचं आहे. आता छान त्याला मिक्स केलं की झाकण ठेवून त्याला 2 मिनटं आपण शिजत ठेवायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकायचं आहे आणि स्लो गॅसवरच थोडं झाकण ठेवायचं आहे आणि मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं चांगलं मसाले जे आहेत आपले भाजले गेले, तेल आपलं मस्त असं वर आलेलं आहे, मस्त तरी येते छान असं तेलात आपण मसाले भाजल्यामुळे ना खूप सुंदर आपले मसाले भाजले जातात. आता त्यात आपण पावटा आणि वांगं टाकणार आहोत. त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि वांगा पावटा टाकायचा आहे आणि आपण जी सुकी मच्छी काढून ठेवली होती बोंबील ते टाकायचं आहे. त्याचबरोबर बिया टाकायच्या आहेत आणि जर तुम्ही सुकी मच्छी टाकलात तरच आपल्याला कोकम ॲड करायचं आहे. जर तुम्हाला सुकी मच्छी नको हवी असेल, स्किप केलात तर कोकमही टाकायचं नाही आहे, कोकमही स्किप करायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर टाकायची आहे आणि असंच मसाल्यात त्याला आपण परतून घेणार आहोत. जर तुम्ही सुकी मच्छी टाकलात ना तर अतिशय सुंदर त्याचा फ्लेवर येतो, पण अगदीच ऑप्शनल आहे. जर आवडत असेल मच्छी तर टाकायची आहे आणि मच्छी आणि कोकम मग स्किप करायचं आहे. आता मसाल्यात छान त्याला 1-2 मिनटं परतलं ना, मस्त उकळी आली त्याला की मग आपल्याला जितकं सार करायचं आहे त्याचं कालवण करायचं आहे तितकं आपण पाणी टाकायचं आहे. आता इथे पावटे देखील शिजले पाहिजेत म्हणून अगदी ग्लासभर पाणी टाकते आहे मी आणि छान त्याला उकळी येत ठेवून द्यायचं आहे स्लो गॅसवरच 10-15 मिनटं मस्त.
शिजू द्यायचं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्याला मस्त कड काढायचा आहे. आपले पावटे व्यवस्थित शिजले पाहिजेत म्हणून छान 10 ते 15 मिनटं स्लो गॅसवर त्याला कड काढायचा आहे. बघू शकता बऱ्यापैकी शिजलं गेलं आहे. आता त्यात तुम्हाला किती कालवण ठेवायचं आहे, सार किती ठेवायचं आहे ते तुमच्यावर आहे. जर तुम्हाला पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही अजून जास्त किंवा अजून आटवू शकता त्याला. असं सुकंसुद्धा केलं जातं किंवा हलकंसं भातावर सार ना खूप छान लागतं. आता बऱ्यापैकी आपलं भाजी जी आहे शिजलेली आहे. पावटा देखील परफेक्ट शिजतो, जास्त वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनिटात आरामात आपले पावटे देखील शिजून तयार होतात. वरतून कोथिंबीर टाकायची आहे.
आणि
मस्त चटपटीत आपली बियांची भाजी तयार आहे. सुकी मच्छी घालून इतकी भारी झणझणीत लागते ना, चटपटीत लागते. वाफवलेला भात जो आहे भाताबरोबर भाकरीबरोबर अतिशय सुंदर लागते आणि मस्त चमचमीत आपली भाजी बनून तयार होते. आपले पावटे देखील शिजून तयार होतात. मस्त 10 ते 15 मिनिटात अगदी आरामात शिजलेले आहेत. बघू शकता अगदी गलगलीतही झालेले नाही आहेत की कडकही नाही आहेत, परफेक्ट अगदी आपले पावटे देखील शिजलेले आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि लवकरात लवकर ही रेसिपी बनवा. बियाचा सीझन संपायच्या आधी रेसिपी बनवा आणि इंस्टाग्रामवर पोस्ट करा आणि मला टॅग करायला विसरू नका. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया एका छानशा नवीनशा रेसिपीसह. आणि हो, नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करा.